हा रुईकर कारखाना आहे POPचा. याचा कच्चा माल आम्ही सगळा रॉ मटेरियल तयार करतो आणि हा कारखाना सासूबाईंनी सुरू केलेला आहे 40 वर्षापूर्वी.
बरं, अरे वा.
तो आता आम्ही पुढे वाढवत वाढवत चाललेलो आहोत. तर आमचे अजून कस्टमर जे आहेत 40 वर्षाचे पूर्वीचे, ते अजून आमच्याकडे कंटिन्यू आहेत. प्रकारे कलर झालेली चित्र सगळी तयार होतात आहे. याच्यामध्ये शनिवारवाडा प्लेट, मावळा आहे झेंडा घेतलेला, जोडचित्र आहे ते, किल्ल्यावरची चित्र, तोफ, घोडा, हत्ती, पंख्यावाला आहे, तानाजी आहे, जोडचित्रांमध्ये सुद्धा आहे प्रकार. लक्ष्मीची मूर्ती आहे तयार झालेली पूर्ण, गवळण आहे, हातगाडीवाला आहे, होडी चालवणारा आहे, झेंडेवाला आहे, गवळी दळण करणारी आहे, दगड हातात दगड घेतलेला आहे, बाजीप्रभू आहे, नाणीवाला आहे, काठीवाला मावळा आहे, गवळण आहे.
हाय फ्रेंड्स, डेली डिलाईटमध्ये मी विशाल आपल्या सगळ्यांचं स्वागत करतोय. फ्रेंड्स, आज आपण आलो पुण्यातल्या कसब्यामध्ये. या कसब्यामध्ये आपण जिथे मावळे बनवतात, आपण Diwali ला जे किल्ले करतात आणि त्या किल्ल्यावरती जे मावळे ठेवले जातात ते मावळे या कारखान्यामध्ये बनवले जातात. तसंच इथे लक्ष्मीच्या मूर्त्या घडवल्या जातात, गौरीच्या मूर्त्या घडवल्या जातात आणि अशा अनेक प्रकारच्या मूर्त्या इथे घडवल्या जातात. तर अशाच कारखान्याला आपण भेट देणार आहोत. तर चला, डेली डिलाईटच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण घेऊया रोजचा आनंद. पुणे म्हटलं की जुन्या वाड्यांची परंपरा ही आलीच आणि आज आपण ज्या कारखान्याला भेट देणार आहोत ते अशाच या जुन्या वाड्यामध्ये. तर चला, आज तुम्हाला या जुन्या वाड्याचे दर्शन घडवतो. नमस्कार दादा वहिनी.
नमस्कार दादा.
तर फ्रेंड्स, डेली डिलाईटच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण रुईकर दादा वहिनींना भेटायला आलेलो आहोत आणि ते आपल्याला त्यांच्या थोडक्यात माहिती देतील.
माझं नाव अतुल प्रकाश रुईकर.
नमस्कार, माझं नाव अस्मिता अतुल रुईकर. आमचा हा रुईकर कारखाना आहे POPचा. याचा कच्चा माल आम्ही सगळा रॉ मटेरियल तयार करतो आणि हा कारखाना सासूबाईंनी सुरू केलेला आहे 40 वर्षापूर्वी.
बरं, अरे वा.
तो आता आम्ही पुढे वाढवत वाढवत चाललेलो आहोत. तर आमचे अजून कस्टमर जे आहेत 40 वर्षाचे पूर्वीचे, ते अजून आमच्याकडे कंटिन्यू आहेत.
म्हणजे मला असं कळलं की तुमचा जो पहिला कस्टमर आहे ते अजूनही तुमच्याकडे येतात.
हो, अजूनही आमच्याकडनं ते पूर्ण माल घेऊन जातात ते.
तर फ्रेंड्स, याच्यावरूनच आपल्या या कारखान्याची प्रसिद्धी आणि इथल्या कलाकारांची ओळख होते की 45 वर्षापूर्वीचं, 40 वर्षापूर्वीचं त्यांचा जो पहिला कस्टमर होता ते अजूनही इथे येत आहेत. तर चला आपण ह्या कारखान्याविषयी आणखीन काही माहिती यांच्याकडून गोळा करूया.
नमस्कार. गणपतीच्या काळामध्ये जे आपली गौरी गवर वगैरे बसते त्याच्या पूर्ण गवरचे मुखोटे, बॉडी वगैरे जे मॉडेल असतात ते सगळे आम्ही घरी तयार करतो. हरतालिकेचे सुद्धा आम्ही चित्र बनवतो. त्याच्यानंतर Diwali मध्ये जे किल्ल्यावरचे चित्र वगैरे जे असतात, मावळे, शिवाजी महाराज वगैरे, ती चित्र सगळे आम्ही घरी तयार करतो. त्याचबरोबर आम्ही Diwali मधल्या ज्या महालक्ष्मीच्या मूर्त्या असतात त्यासुद्धा आम्ही घरी तयार करतो.
तर वहिनी, तुम्ही आज आम्हाला काय करून दाखवणार तिथे?
आज आम्ही तुम्हाला चित्र कसं ओततात, कसं तयार करतात त्यापासून ते पूर्ण रंगवण्यापर्यंत हे सगळं तयार करून दाखवू.
वा, म्हणजे मूर्तीचं ओतकामापासून ते कलर कामापर्यंत सगळं.
ओतकामापासून, ओके, हो सगळं.
वा. तर फ्रेंड्स, आपल्याला मूर्ती सुरुवातीपासून शेवटपर्यंत कशी तयार केली जाते हे कळणार आहे. चला बघूया.
हा शनिवार वाड्याचा साचा आहे,
हे आता POPचं मिक्सर चालू आहे.
मिक्स करायचं. आता हा आपण POPचा घोळ तयार केलेला आहे, तो आता हा साच्यांमध्ये ओतायचा आपल्याला. आता आपलं हे सगळं काम ओतून झालेलं आहे. आता हे सेट होता त्याला अर्धा तास लागणार आहे. अर्धा तास झालेला आहे. आता आपण हे चित्र यातनं काढायचं बघूया.
हे आपले शिवाजी महाराज तयार झाले.
हे आता आपण हे शनिवारवाड्याच्या मोल्डमधनं चित्र का बाहेर काढलेलं आहे. हा शनिवारचा दरवाजा.
वरती आपलं सगळं ओतकाम केलं जातं, तिथनं माल आम्ही पूर्ण वाळून खाली आणला जातो. आता इथं सगळं आमचं कलरिंगचं काम चालू राहतं. हा सगळा आमचा पहिला डूब तयार केलेला असतो. पहिलं कलरिंगचं काम इथे सुरू होतं, त्याच्यानंतर हे सगळं पेंटिंग सुरू होतं, सगळं कलरिंगचं काम चालू जातं. या आमच्या सासूबाई आहेत, ते यांनी हा कारखाना सुरू केलेला आहे 40 वर्षापूर्वी. तो आता पुढे आम्ही करतो, ते अजून सुद्धा या कारखान्यामध्ये काम करतात. ते
मूर्त्या मोल्ड आउट केल्यानंतर त्या वाळवल्या जातात. वाळवल्यानंतर त्यांना पहिले प्रायमर मारलं जातं. प्रायमर मारल्यानंतर त्याला व्हाईटनर मारलं जातं. व्हाईटनर मारल्यानंतर त्यांना अशा प्रकारे बॉडी कलर केलं जातं आणि बॉडी कलर केल्यानंतर त्यांना कलर केलं जातं. कलर काम केल्यानंतर ती मूर्ती हे अशा स्वरूपाची तयार होते. मूर्तीचे सौंदर्य आणि तिच्यातील जिवंतपणा जागवतात ते त्या मूर्तीचे डोळे. मूर्तीचे डोळे, भुवया, नक्षीकाम करणे याला आखणी करणे असे म्हणतात. आखणी हा मूर्तिकलेतील अतिशय नाजूक आणि अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. आखणी करणाऱ्या कलाकाराची नजर तेज आणि हात स्थिर असावे लागतात. या कारखान्यात आखणीची अतिशय महत्त्वाची जबाबदारी पार पाडताहेत त्या या कारखान्याच्या फाउंडर मेंबर आणि रुईकर कुटुंबियांच्या प्रमुख 70 वर्षांच्या रुईकराजी. हे नक्कीच कौतुकास्पद व आश्चर्यकारक आहे.
नमस्कार, मी ज्योती प्रकाश रुईकर गेली 45 वर्ष हे काम करत आहे.
ज्वेलरी कलर केलं आणि त्यानंतर आखणी झाली की मग सगळ्यात शेवटी केलं जातं ते पाटाला कलरिंग. पाटाला कलर केलं की ही अशी सुंदर मूर्ती तयार होते.
अशा प्रकारे कलर झालेली चित्र सगळी तयार होतात आहे. याच्यामध्ये शनिवारवाडा प्लेट, मावळा आहे झेंडा घेतलेला, जोडचित्र आहे ते, किल्ल्यावरची चित्र, तोफ, घोडा, हत्ती, खाली पोलीसवाला मावळा, झेंडेवाला, पंख्यावाला आहे, तानाजी आहे, जोडचित्रांमध्ये सुद्धा आहे प्रकार. लक्ष्मीची मूर्ती आहे तयार झालेली पूर्ण, गवळण आहे, शिवाजी महाराज, गणेशा, हातगाडीवाला आहे, होडी चालवणारा आहे, झेंडेवाला आहे, गवळी दळण करणारी आहे, दगड हातात दगड घेतलेला आहे, बाजीप्रभू आहे, नाणीवाला आहे, काठीवाला मावळा आहे, गवळण आहे. तसेच आपल्याकडे दहीहंडीसाठी बाळकृष्ण जे लागतात त्याची मूर्ती पण केली जाते. आपल्याकडे हरताळका सुद्धा केली जाते गणपतीच्या आदल्या दिवशी जी पुजतात ती. आणि हे मॉडेल जे आहे आमचं हे अगदी अमेरिकेपर्यंत जाऊन आलेलं आहे, हे तिकडे पण जातं दरवर्षी. गौरीचे वेगवेगळे पार्ट तयार केल्यानंतर ते कसे जोडले जातात ते मी तुम्हाला आता दाखवत आहे.
येथे POP आणि फायबरच्या गौरी वेगवेगळ्या पार्टमध्ये तयार केले जातात, जेणेकरून कस्टमरला ते पॅक करून नेण्यास अतिशय सोयीचे होईल.
गौरीचा स्टँड आहे, त्याला आपण पूर्ण साडी नेसवतो आणि मग बॉडी ठेवून ती कंप्लीट केली जाते. डोक्यावर पदर दिला की गवर पूर्ण झाली.
येथे सुप्रसिद्ध अमरावती पॅटर्नच्या गौरीही उपलब्ध आहेत आणि त्याच धर्तीवर रुईकर कुटुंबियांनी स्वतःची पुणे पॅटर्नची अतिशय सुंदर अशी गौरी तयार केली आहे, जिला सगळीकडून खूप जास्त मागणी आहे.
आपल्याकडे Diwali साठी सुद्धा स्पेशल पणत्या रंगून तयार केलेल्या असतात.
पणत्यांबरोबर आपण बोळक्यांची पॅकेट सुद्धा होलसेलनी देतो आणि आता ही रिटेलमध्ये सुद्धा सुरू केलेली आहे ते.
तर फ्रेंड्स पाहिलं, इतकी सुंदर कलाकुसर इथं केली जाते, इतकं छान रंगकाम केलं जातं. मला वाटतं जवळजवळ 60-65च्या वरती किल्ल्यांवरचे चित्र केले जातात. तसेच लक्ष्मीची मूर्ती, गौरी, असं विविध प्रकारचे आर्ट इथे केले जातात, मूर्त्या केल्या जातात. पण दादाबाईंनी मला एक सांगा, जर कुणाला याची मागणी करायची असेल तर त्यांनी कुठे यायचं
त्यांनी आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकताय. रेणुका आर्ट्स, 1219 कसबा पेठ, पवळे चौक. पवळे चौक ही जवळची खूण आहे लँडमार्कची. 1219 मध्ये पहिला मजल्यावर हे तुम्हाला मिळू शकतं. आमचं ऑफिस तिथं आहे.
आणि कॉन्टॅक्ट नंबर?
9422280411 आणि मिसेसचा कॉन्टॅक्ट नंबर आहे 7588235755.
88.
तुम्ही डेली डिलाईटच्या या एपिसोडमध्ये आलात, आम्हाला इतक्या छान छान मूर्त्या घडवून दाखवल्यात. दादा स्वतः, तुम्ही आणि तुमच्या आई हे तिघे मिळून हा कारखाना सांभाळतात आणि इतकं छान करतोय. आम्हाला हे सगळं बघून इतकं सुंदर वाटलं, त्याबद्दल डेली डिलाईटकडून तुमचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद तुमचे पण.
तर फ्रेंड्स, डेली डिलाईटचा हा आजचा एपिसोड तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. तसंच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. डेली डिलाईटच्या या भागामध्ये मी विशाल आपली इथेच रजा घेतो. धन्यवाद.